सध्या अभिषेक बच्चनच्या I want to talk सिनेमाची चांगलीच चर्चा आहे. हा सिनेमा सुजीत सरकार यांनी दिग्दर्शित केलाय. सुजीत सरकार यांनी बॉलिवूडमध्ये आतापर्यंत Piku, Vicky Donor, Sardar Udham, October, Madras Cafe यासारखे वेगवेगळे सिनेमे दिग्दर्शित केले आहेत. सुजीत यांच्या पिकू सिनेमात दिग्गज अभिनेता इरफानने काम केलं होतं. या सिनेमापासून सुजीत आणि इरफानची चांगली मैत्री झाली होती. इरफानच्या शेवटच्या दिवसांबद्दल सुजीत यांनी एका मुलाखतीत खुलासा केला आहे. इरफान आणि सुजीत यांची पिकू सिनेमापासून मैत्री झाली. तेव्हापासून सुजीत जसं वेळ मिळेल तसं इरफानला जाऊन भेटायचा. त्याच्याशी गप्पा मारायचा. सुजीत म्हणाला की, जेव्हा इरफानला कॅन्सर झाला हे कळलं तेव्हा मी त्याच्याशी एकदाच बोललो असेन. मानसिकरित्या इरफान कॅन्सरशी लढू शकत नाही. इरफानचं निधन झाल्यानंतर मी अशा लोकांसाठी सिनेमा बनवायचा निर्णय घेतला, जे मानसिकरित्या अशा आजाराशी लढण्यासाठी संघर्ष करतात. हा सिनेमा इरफानसंबंधित नसून मानसिकरित्या या आजाराशी झुंज देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा हा सिनेमा आहे. मी माझ्या मित्राला हंड्रेड दिवसांची वेळ दिली होती, पण आज तो अनेक दिवस जगला आहे. इरफानच्या निधनामुळे सुजीतला जो धक्का बसला यातून अजूनही तो सावरलेला नाहीये. पिकूनंतर त्यांना इरफानसोबत काम करायचं होतं. परंतु पिकूनंतर सुजीत यांना पुन्हा कधीही इरफानसोबत सिनेमामध्ये काम करण्याचा योग आला नाही. ही खंत त्यांच्या मनाला सतावत होती. दरम्यान सुजीत सरकार दिग्दर्शित अभिषेक बच्चनची प्रमुख भूमिका असलेला I want to talk cinema प्रेक्षकांना खूप आवडत आहे. तर तुम्हाला इरफान आवडत होता का? याचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडत होते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, आपल्या चॅनलच्या वतीने इरफान खान या अभिनेत्याला मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.